नमस्कार, आज आपण करणार आहे तर झटकीपट तयार अशी होणारी 10 मिनिटांमध्ये वालाच्या शेंगाची भाजी. मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटकीपट तयार अशी तयार होती. या अर्धा किलो वाला शेंग घेतलेल्या आहेत. असे शिरा काढून घ्यायचे, पहिलं दोन्ही कुणी शिरा काढून घ्यायच्या आणि मधनं असे तुकडे करून घ्यायचे, जसे पाहिजे तसे. चाकून कापायचे नाही तर असे हाताने तोडून घ्यायचे शेंगा. असं सगळं तोडून घेतलेलं आहे. तर ह्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि पाणी इकडं गरम करायला ठेवलं आहे. कढईमध्ये पाणी गरम झालं की ते वाला शेंगा टाकायच्या आणि उकळी आले की फक्त 2 मिनटासाठी शिजून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकून, म्हणजे शेंगाचा असं उग्रपणा असं ते निघून जातं आहे. त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे, एक छोटा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की छोटा चमचा जिरे टाकायचे आणि जिरे फुलले की 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 1 चमचा लसूण पेस्ट टाकायची आणि चांगलं त्याला बारीक गॅसवरती परतून घ्यायचं. लसणाचं कच्चेपणा गेला आणि चांगलं परतून झालं की त्यामध्ये मीडियम साईजचे बारीक आपल्याला 2 कांदे टाकून घ्यायचे. त्यालाही चांगलं गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचं. खूप छान अशी भाजी तयार होती. झटकीपट होई, सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन अशी होणारी भाजी आहे. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनिया पावडर, छोटा अर्धा चमचा हळद टाकायची आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. अशी कोथिंबीर मसाल्यामध्ये टाकली म्हणजे खूप छान असं भाजीला टेस्ट येते. ते मिक्स करून घ्यायचं आणि त्यात 2 ते 3 चमचे गरम पाणी टाकायचं, म्हणजे मसालाही करपत नाही तर मसाले चांगले फुलते. तर याला 1 मिनिटासाठी बारीक गॅसवरती चांगलं मसाल्यासोबत शिजून घ्यायचं कांद्याला. छान असं शिजून झालं की त्यामध्ये वाला शेंगा आहे ते टाकून घ्यायचे, त्यातलं पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आणि ते टाकून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. छान असं मसाल्यामध्ये मिक्स झालं आहे, पाणी आत्ताच टाकायचं नाही. त्यावरती 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घ्यायची झाकण ठेवून. बघा छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. 2 ते 3 मिनिटाची घ्यायची, जास्त वेळ घ्यायची नाही आहे. आणि त्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे अर्धी वाटी. ग्रेव्हीची भाजी करणार नाही मी, सुकी भाजी करणार आहे, त्यामुळे अर्धीच वाटी टाकले. तर झाकून ठेवायचं 3 ते 4 मिनिटासाठी. बघा छान अशी भाजी तयार झाली. अजून थोडंसं पाणी आहे त्यामध्ये. हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, असे मोठे मोठे शेंगदाणे घ्यायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता झाकण नाही ठेवायचं, अशीच वाफलून घ्यायची. आता भाजी आपली तयार झाली. बाकी छान अशी चवीची भाजी तयार झाली आणि झटकीपट तयार होती सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने. काही तयारी करायची नाही, अगदी 10 मिनिटामध्ये ऑफिसच्या डब्यासाठी किंवा शाळेच्या मुलांच्या डब्यासाठी झटकीपट अशी तयार होणारी भाजी तयार झालेली. किती मस्त दिसायला लागली भाजी, कुणी करू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने आणि चवीला एकदम भन्नाट होती. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.